गेल्या 3 दिवसांपासून नाशिक जिल्ह्यात मुसळधार पावसानं हजेरी लावली आहे. यामुळे गंगापूर धरण हे 75% भरलंय. या धरणातील पाणी सोमेश्वर धबधब्यापर्यंत पोहोचलंय. त्यामुळे धबधब्यातून जोरदार पाणी वाहायला सुरुवात झाली आहे. धबधबा बघण्यासाठी नागरिकांनी चांगलीच गर्दी केली आहे. आणि नाशिकचा हा धबधबा कसा दिसतोय सांगतोय आमचा प्रतिनिधी प्रांजल कुलकर्णी.
गेल्या 2 ते 3 दिवसांपासून नाशिकमध्ये पावसाची जोरदार बॅटिंग ही बघायला मिळते आहे आणि मी आता नाशिकच्या सोमेश्वर धबधब्याजवळ आलेलो आहे. आपण बघत आहोत आज रविवार आहे, त्यामुळे सुट्टीचा दिवस असल्याने शहरवासियांनी यासोबतच पर्यटकांनी इथे मोठी गर्दी केलेली आहे. गंगापूर धरण हे 75% भरलेलं आहे, त्यामुळे त्याच्यातून आज सकाळी 2000 क्युसेक्स पाण्याचा विसर्ग करण्यात आलेला आहे आणि त्यामुळे नदीकाठी असलेले धबधबे, नद्या या सर्व आता दुथडी भरून वाहू लागलेल्या आहेत. सोमेश्वर धरणाचं आत्ताच आपण हे रूप बघत आहोत, जणू यांनी रुद्र अवतार धारण केला आहे की काय अशी आता परिस्थिती ही दिसून येते आहे. यासोबतच तरुणाईने इथे मोठी गर्दी केलेली आहे आणि धोकादायक ठिकाणी जाऊ नका असं प्रशासनाकडून आवाहन करण्यात येत आहे. मात्र तरी देखील अगदी किनारी उभं राहून फोटो घेणं, सेल्फी घेणं असे सर्व इथे बघायला मिळत आहेत. पोलीस इथे घटनास्थळी दाखल झालेले आहेत. मात्र जवळपास हा 300-400चा सर्व मॉब आहेत आणि पोलीस कर्मचारी मात्र एक इथे बघायला मिळत आहेत.
आज नाशिकचा धबधबा म्हणजे अगदी नायगारा फॉल्सच्या व्हिजिटसाठी आल्यासारखं वाटतंय. म्हणजे अमेरिकेत जाण्याचा आनंद आज आपल्याला आम्हाला सोमेश्वर इथे मिळतोय. खूप आनंदित आहोत आज आम्ही.
मला इथे खूप मजा येते पावसाळ्यात. मी हे आता हे पहिल्यांदा बघते आहे. हा, म्हणजे नाशिकला बरेचदा आली, पण इथे हा असा म्हणजे पावसाळ्यात माझा पहिला आहे आणि हे जे आहे मला खूप मजा येते पाहण्यात.
एकंदरीतच आता हा पाऊस जर असाच कायम राहिला तर हेच धबधबे हे अशा प्रकारे आता वाहू लागणार आहेत आणि नाशिककरांना याचा आनंद हा लुटता येणार आहे. प्रांजल कुलकर्णी, ABP MAJHA, Nashik.